सत्य घटनेवर आधारित असलेल्या कागज सिनेमातला भरतलाल, त्याच्या काका आणि काकूंनी जमिनीतला हिस्सा आपल्या पुतण्याला मिळू नये म्हणून अधिकाऱ्यांना पैसा खाऊ घालून ते भरतलालला मृत घोषित करून सगळी जमीन ताब्यात घेतात. आता हे जेव्हा भरतलालला कळतं तेव्हा त्याच्या घरात कुणी मेल्यावर जसा राडा होतो तसाच राडा होतो. कोण मेलंय असं त्याला कुणी विचारल्यावर तो सांगतो की मीच मेलोय. एकंदरीतच काय तर भरतच्या नातेवाईकांनी त्याला कागदपत्रांवर मृत घोषित करून त्याची सगळी संपत्ती लाटली. या प्रकरणाशी मिळतं जुळतं प्रकरण घडलंय मध्य प्रदेशच्या केवलारी येथे. एक नाही दोन नाही तर तब्बल 47 जणांना कागदावर मृत घोषित करून अधिकाऱ्यांनी तब्बल 11 कोटी 26 लाख रुपयांचा हात मारलाय. तुम्ही मेलेल्यांच्या टाळूवरचं लोणी खाणं ऐकलं असेल, पण इथं जिवंत लोकांना मारून पैसा लाटला गेलाय. नेमकं हे प्रकरण काय, या प्रकरणात सापाचा संबंध काय आणि हा सगळा प्रकार कसा उघडकीस आला हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मध्य प्रदेशमध्ये सरकारच्या एकात्मिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली म्हणजेच IFMS या योजनेत एक तरतूद आहे. जर एखाद्या व्यक्तीचा सर्पदंश होऊन मृत्यू झाला तर सरकार त्याच्या कुटुंबियांना भरपाई म्हणून 4 लाख रुपये देतं. ही योजना खरं तर लोकांसाठी उपयुक्त आहे, पण भारतातले काही अधिकारी अशा योजनांकडे संधी म्हणून पाहतात. असाच एक अधिकारी सचिन धायत याने तहसील आणि जिल्हा पातळीवरच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन जवळपास 11.5 कोटींचा घोटाळा केलाय. त्याने 47 जणांना कागदावर सर्पदंश होऊन मृत्यू झाल्याचे दाखवून तहसीलच्या कोषागाराकडून तब्बल 11 कोटी 26 लाख रुपये लाटले. हा सचिन धायत 2019 पासून हा घोटाळा करत होता. भरपाईचे हे पैसे मिळवण्यासाठी पोलिसांची नोंद आणि पोस्टमार्टम रिपोर्ट जोडावा लागतो, पण या प्रक्रियेतले सगळेच अधिकारी सोबत असल्यामुळे तो सहजच सरकारच्या डोळ्यात धूळ फेकायचा. खोटे कागदपत्र बनवून काल्पनिक लोकांना मृत घोषित करून सचिन सगळे कागदपत्र या संबंधित विभागात द्यायचा आणि भरपाईचे पैसे आपल्या नातेवाईकांच्या आणि आपल्या मित्रांच्या खात्यात ट्रान्सफर करायचा. आता सचिनचा हा घोटाळा उघड कसा झाला ते पाहूयात. तर the Royal Society of Tropical Medicine and Hygiene General या संस्थेने एक अहवाल सादर केला. त्या अहवालानुसार 2020 ते 2022 या काळात म्हणजेच 2 वर्षांत मध्य प्रदेश सरकारने सर्पदंशासाठी 231 कोटी रुपयांची भरपाई वाटली होती. या 2 वर्षात 5,000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला असं दाखवण्यात आलं. ही सगळी आकडेवारी संशयास्पद होती. एवढे लोक सर्पदंशाने का मरत आहेत हा प्रश्न सरकारला पडला. सरकारने याचा तपास घेण्याचं ठरवलं. त्यानुसार वित्त विभागाचं जबलपूर येथे एक विशेष पथक तयार करण्यात आलं. दरम्यान तपास अधिकारी सहसंचालक रोहित सिंग कौशल यांच्या तपासात त्यांनी गंभीर खुलासे केले आहेत. या घोटाळ्यात सचिनसोबत एकूण 46 जणांचा समावेश होता. त्यातील 21 जणांना अटक करण्यात आली असून बाकी 25 संशयितांचा शोध अजूनही सुरूच आहे. पुढील कारवाईसाठी हे प्रकरण आता सिवनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलंय. या तपासादरम्यान अधिकारी जेव्हा मृत घोषित केलेल्या लोकांचा शोध घेत होते तेव्हा त्यांना जे कळलं ते अनपेक्षितच होतं.
सचिनने भरपाईचा दावा करण्यासाठी एकाच नावाने अनेक मृत्यूपत्र तयार केले होते. यातलंच एक नाव होतं संतकुमार बघेल. संतकुमार यांना सर्पदंशाने अधिकृतपणे मृत घोषित करण्यात आलं. त्यांना तब्बल 17 वेळा मृत दाखवून 76 लाख रुपये लाटले गेले. पण हे संतकुमार बघेल तपासादरम्यान सिवनी जिल्ह्यातल्या मलारी गावात जिवंत सापडले. ते म्हणाले की केवलारी तहसीलमध्ये असा घोटाळा सुरू होता हे मी ऐकलं होतं. आता तुम्ही इथं आला आहात म्हणून मला कळलंय की मला मृत घोषित करण्यात आलंय आणि माझ्या नावावर पैसे काढण्यात आले आहेत, पण मला काहीही झालेलं नाहीये. भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून सरकारने या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. सोबतच बिच्छुआ रयत गावातली रहिवासी दाखवलेली द्वारकाबाई कधीच अस्तित्वात नव्हती. पैशासाठी द्वारकाबाई नावाचं एक काल्पनिक पात्र तयार केलं आणि तिच्या नावाने अनेक मृत्यू प्रमाणपत्र तयार करण्यात आले. तिच्या नावानं तब्बल 28 वेळा 4 लाख रुपये काढण्यात आले. जेव्हा अधिकारी तपासासाठी बिच्छुआ रयत गावात गेले त्यावेळी त्यांना कळलं की या नावाची कोणतीच बाई या गावात नाहीये. त्याचप्रमाणे श्रीराम आणि रामप्रसाद यांच्या नावाने बनावट मृत्यू प्रमाणपत्र तयार करण्यात आले. सरकारी नोंदीनुसार सुक्तारा गावातला रहिवासी विष्णुप्रसाद याचा सर्पदंशामुळे मृत्यू झाला होता आणि त्याच्या संबंधितांना भरपाई देण्यात आली होती. पण तपासात असं पुढं आलं की स्थानिक गावकऱ्यांनी या नावाच्या व्यक्तीबद्दल कधीही ऐकलं नाही. आरोग्य विभागातला हा साप घोटाळा त्याच्या नावासारखाच युनिक आहे. आता या प्रकरणात दोषींवर काय कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घोटाळ्यावरचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.